अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सर्व स्वामी भक्तांचे या श्री स्वामी युग चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आजपासून सुरू होणाऱ्या स्वामी पुण्यतिथी सप्ताहानिमित्त आपण सर्व स्वामी भक्त अखंड नाम जप करूया स्वामी पुण्यतिथी निमित्त आपण सर्व स्वामी भक्तांनी या संपूर्ण आठवड्यामध्ये स्वामींचे अखंड नामजप करूया चला तर मग सर्व स्वामी भक्तांना आग्रहाची विनंती आहे की या व्हिडिओमधून आपले सर्वांचे स्वामींचे नामस्मरण होणार आहे तर नक्की ऐका आणि मनातल्या मनात नामस्मरण करा आणि हा नामस्मरणाचा व्हिडिओ जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा तुमची हीच सेवा स्वामींना अर्पण करा आणि स्वामींपर्यंत ती पोहोचेल अशी स्वामींना मनापासून तुमच्या अंतःकरणापासून प्रार्थना करा ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओ नमो भग... i नय <laughs> नमः artha Ah, ya, ya nama. भवते श्री स्वामीसमर्थाय नमः धाय नमः समर्था अर्थ in श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ